नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी vijaykhavse. सध्या मी डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाच्या या कार्यालयामध्ये आहे आणि नागपूरमध्ये मी एक आनंदाची बातमी आहे की डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाने आपल्या हक्काचं एक व्यासपीठ तयार केलेलं आहे आणि या डिजिटल मीडियाला या व्यासपीठातून जे आहे आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
माझ्यासोबत अ, डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल अ, संघाचे म्हणजे राष्ट्रीय युवा मराठी पत्रकार संघ संलग्नित अ, हे डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल आहे. राष्ट्रीय युवा मराठी पत्रकार अ, जो संघ आहे दोन हजार बारामध्ये एक अ, शासन मान्यता रजिस्ट्रेशन आहे आणि त्याच्या अंतर्गत जे आहे अ, आम्ही डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघ हा चालवतो आहे. माझ्यासोबत अ, नवनियुक्त अ, अध्यक्ष अ, संतोष गायकवाड साहेब आहेत. आपण त्यांच्यासोबत अ, हितगुज करूया, कारण अ, त्यांनी ही जी धुरा आहे आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि मी तुम्हाला सांगू शकतो की अवघ्या अवघ्या चार दिवसामध्ये जे आहे हे डिजिटल मीडियाचं असं भव्य अत्याधुनिक जे कार्यालय नागपूरमध्ये आहे ते उभारलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर नव्हेच तर हे देशातील डिजिटल मीडिया संघटनेचं हे पहिलं प्लॅटफॉर्म आहे आणि या माध्यमातून आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. स्वागत तुमचं W H न्यूजच्या या चॅनलमध्ये आणि तुम्ही प्रथमच डब्ल्यू डिजिटल मीडिया मीडियाचे अ, अध्यक्ष झालेले आहे. काय तुमचं तुमची संकल्पना आहे या डिजिटल मीडियाच्या संदर्भात?
अ, सर्वप्रथम W H न्यूजला माझा नमस्कार आणि त्याच्याही पलीकडे म्हणजे डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघ आहे त्याला माझा नमस्कारही आणि सलामही, कारण ते लोक एका अशा मीटिंगमध्ये होते की आम्हाला ऑफिस शोधायचं आहे.
बिलकुल. हम्म बिलकुल.
त्या लोकांनी ऑफिस नाही शोधलं, अध्यक्षही शोधलं, लोकही शोधले, संघटनही बळकट केला आणि संघटनेला पुढेही घेऊन आले.
बिलकुल.
आज बघावं असं म्हटलं तर असं वाटतं की शहरातच नाही पूर्ण देशामध्ये एकला माणूस जेव्हा चालत असतो ना तर त्या माणसाच्या मागे कोणीच नसतो.
बिलकुल.
तो घरून निघतो आणि घरून निघाल्यावर घरचे त्याची वाट बघतात की संध्याकाळी वडील येतील, भाऊ येईल, ताई येईल, घरी जे कोणी घरचा माणूस निघतो. पोर्टलवाल्यांची स्थिती अशी आहे की ते आपले गाडी घेऊन जेव्हा निघतात तर त्यांच्याकडे त्यांचा कॅमेरा म्हणजे मोबाईल असतो आणि एक बूम असतो. तो नेहमी हक्काचा लढा देतो, पण लोक त्याला, समाजातील लोक त्याला कसं बघतात आहे की तो एक तुच्छ आहे, तो आपल्या लायकीचा नाही आहे, तो समाजातला नाही आहे.
बिलकुल. तुच्छ आहे.
तर कधी कधी असं होतं त्याला सुद्धा असं वाटतं खरोखर मी एवढं चांगलं काम करतो पण लोक मला या नजरेने बघतात, तर मी काय करावं.
तर मग अशा वेळेला माझ्याकडे काही लोक आले आणि त्यांनी मला म्हटलं की यार काहीतरी स्वतः करायला पाहिजे.
बिलकुल.
म्हटलं स्वतः करायला पाहिजे म्हणजे काय करायला पाहिजे? तर म्हणजे बघा संतोषराव, जर जमत असेल तर तुमच्याकडे काही भांडवल आहे, ऑफिस घेऊन टाका.
हम्म हम्म.
मग जसं की भीमराव लोणारे साहेब आणि खवसे साहेब हे आमचे सचिव आहेत, यांनी मला हक्काने इथे ढकलून दिलं हमखास की नाही, तुम्ही हातात दुरा घ्या, तुम्ही पुढे व्हा, तुम्ही खर्च करू शकता, तुम्ही आणि मी मिळून आम्ही खर्च करू आणि काहीतरी जगामध्ये वेगळं निर्माण करण्याचा प्रयत्न करू. तर यांची हिंमत, माझी ताकद, यांचे विचार, थोडाफार भांडवल, निघालो आम्ही ऑफिस शोधण्याकरिता.
हम्म.
आमचे अमित वानखेडे जे कोषाध्यक्ष, त्यांनी एक ऑफिस बघितला होता.
बिलकुल, कोषाध्यक्ष, त्यांना पण बोलावू आपण आपल्या स्टाईल.
त्यांनी ऑफिस बघितला, तो ऑफिस देखील सुंदर होता, पण तिथं थोडंसं पार्किंगचा एक प्रॉब्लेम होता.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की आम्ही तिथे गेलोही असतो, पण अनायास आम्हाला असं वाटलं की थोडंसं काहीतरी नवीन व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तर हार्ट ऑफ the city म्हणजे रामदास पेठही तेच आहे आणि हे पण तेच.
बिलकुल, रामदास पेठ धंतोली म्हणजे एकदम हार्ट ऑफ सिटी.
तर मला असं वाटलं बा की बाजूला पत्रकार भवन आहे, प्रेस क्लब आहे, इकडे लोकमत न्यूज पेपर आहे, मागं देशोन्नती आहे, असं कुठंतरी मधामध्ये पाहिजे. तर मग मी माझ्या दोन्ही मित्रांना, मित्र म्हणजे माझे जे कलिग्स आहेत ज्यांनी मला अध्यक्ष बनविलं, मला त्यांना विचारावं लागते आणि विचारून मला समोर त्यांना सांगावं लागते की बाबा रे हे असं असं होऊ शकते. आम्ही विचार केला, सल्ला केला आणि अगदी फावल्या वेळामध्ये, मी दोन दिवस म्हटले होते पण दोन दिवसापेक्षाही कमी तासामध्ये
बिलकुल, एका दिवसामध्ये तुम्ही.
एका दिवसामध्ये आम्ही हा ऑफिस शोधला, तयारी केली. तिघांनी आम्ही जे काही आमच्याकडनं जमत होतं ते आम्ही केलं. आमचे आणखी एक मित्र आहेत, त्यांचं नाव काय म्हणले तुम्ही, जे आपण आपल्याला खुर्च्या त्यांनी दिलेलं आहे,
शैलेश गडपायले, क्राईम ऑपरेशनचे संपादक.
हा आमचे जे शैलेश गडपाले साहेब आहेत, त्यांनी एक मोठं मन करून आम्हाला म्हटलं की साहेब तुम्हीच एकटे का बरं भार उचलता, आम्ही पण पाठीशी आहोत.
हम्म. बिलकुल बिलकुल. हम्म.
तर त्यांनी आम्हाला वीस खुर्च्या, लोक स्वतःची तर देत नाही आजकाल, पण त्यांनी वीस खुर्च्या दिल्या आम्हा लोकांना बसायला आणि खूप चांगल्या पद्धतीने खुर्च्या दिल्या.
त्यांनी वीस खुर्च्या दिल्या आणि चांगल्या दर्जाच्या खुर्च्या आहेत त्या.
आनंददायक बातमी आहे की आम्ही जे शहरामध्ये कमीत कमी साडेचारशे ते पाचशे लोक असतात, पण त्यांच्या कोणी पाठराखी नाहीये.
बिलकुल. हम्म.
सचिव साहेब होते, ज्युनियर अध्यक्ष साहेब होते, त्यांनी कसं तरी त्यांना तीन वर्ष सांभाळलं, पण ते एकही जाणू शकले नाही.
बिलकुल.
आणि माझं नाव संतोष आहे पण मनात संतोष नाही आहे. मी जसं आलो तर पहिल्या दिवशी दहा, दुसऱ्या दिवशी पंधरा, तिसऱ्या दिवशी पुन्हा आणखी वाढले आणि आज मला वाटते आमचे सभासद वाढूनच राहिलेले आहे.
वळ वळ वाढले बरेचसे लोक.
अशा तऱ्हेने आम्ही इथपर्यंत पोहोचलो. अजून आम्ही डेट काही घेतली नव्हती उद्घाटनाची, पण आमच्याकडे काही गृहस्थ आले, ते म्हणले की आम्हाला तुमच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स घ्यायची.
प्रेस प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे तेच म्हणाले, उद्घाटन राहू द्या, प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे.
तर आमचे सचिव साहेब म्हणले साहेब ते घ्या लागते. मी म्हटलं व्यवस्था थोडी कमी आहे. ते म्हणले नाही, व्यवस्था जरी कमी असली हिंमत करूया. आणि हा हॉल जो आहे जवळपास चारशे फुटाचा हॉल आहे, खचाखच भरून होत असेल.
पूर्ण पूर्ण
म्हणजे अशा तऱ्हेनं जगामध्ये एकही ठिकाण नाही आहे जिथे डिजिटल मीडिया न्यूज पोर्टलचं न्यूजचं एवढं मोठं असं ऑफिस आहे. ह्या लोकांनी ऑफिसही घेतलं, करूनही दाखवलं, फक्त उद्घाटनाची वेळ आहे आता.
बिलकुल उद्घाटन आपल्याला करायचं आहे.
आणि ते मला वाटते की जर खवसे साहेबांनी मनावर घेतलं तर एका प्रतिष्ठित आणि सन्मानजनक व्यक्तीबरोबर उद्घाटन करण्याचा मला वाटते गुपित असेल काहीतरी, तर तो मौका आम्हाला हे देतील. अशा तऱ्हेने आम्ही इथं सुरुवात केलेली आहे.
नक्कीच आपण या माध्यमातून आता संघटना आपली निर्माण झालेलीच आहे आणि बरेचसे जे आपले न्यूज पोर्टलचे संपादक आहेत त्यांनाही काही आशा आहे आपल्याकडून की फिर जसं शासनाला पत्रव्यवहार करणे, कारण आपण या आधीची बैठक जिल्हा माहिती अधिकारी यांच्यासोबत घेतलेली आहे, त्यांनी आपल्याला सांगितलंच आहे की शासनाचं जे काही आहे त्या आणि त्या त्या संदर्भात तुमचं काय नियोजन राहणार आहे, म्हणजे सरकारपर्यंत आपला हा आवाज पोहोचवण्यासाठी, आपल्या मागण्या समोर ठेवण्यासाठी?
असं आहे की माझा पण एक न्यूज चॅनल आहे यूट्यूबचा, है ना, माझं न्यूज चॅनल आणि माझ्या प्रत्येक मित्रांचं न्यूज चॅनल, म्हणजे आम्ही एक खूप मोठा भंडार आहे, भंडार पाचशे लोकांचे पाचशे वेगवेगळे न्यूज चॅनल आहे.
बिलकुल
म्हणजे आम्ही कुठेच कुठे कमी पडत नाही, पण सरकारने आम्हाला कुठेतरी एका धोरणामध्ये आणावं, त्यासाठी आम्ही जे प्रयत्न करतोय, आमच्या मागील बॉडीने जे प्रयत्न केले किंवा आम्ही जे प्रयत्न करतोय, तर त्याच्यामध्ये असं झालं आता की मागच्या मीटिंगमध्ये आम्हाला जिल्हा माहिती अधिकारी लाभले, पुढच्या मीटिंगमध्ये आणखी वरिष्ठ कोणी लाभतील, आणि अशा तऱ्हेने आपण पुढे जायचं ठरवलेलं आहे.
बिलकुल. हम्म हो बिलकुल.
मी माझे जेवढ्या संघटनांचे लोक आहेत, आमचे सहसचिव देखील एक आहेत अमजद अमजद खान म्हणून, तर त्यांचाही खूप एक चांगलं म्हणजे पी आर आहे.
बिलकुल
तर आम्हा प्रत्येकांचे एवढे जे पी आर आहे ना, आम्ही ते पुढे घेऊन चाललेलो आहे. आणि मला तरी वाटत नाही की हे वादळ इथे थांबल, म्हणून कुठेतरी शासनाने याची दखल घ्यावी आणि काहीतरी योजना बनवून ह्या लोकांना एका पॅरामीटर्समध्ये घेऊन यावं की म्हणजे आम्ही तुम्हाला महिन्याचं हे मानधन देऊ, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुढे हात फैलावा लागणार नाही.
नक्कीच. मग नक्कीच नक्कीच शास बिलकुल नाही, शासनाचे तसे ध्येयधोरण सुरूच आहे.
अशा तऱ्हेने.
आणि आणखी मी तुम्हाला एक सांगू की आमचे जे कोषाध्यक्ष आहेत अमित वानखडेजी आहेत, ज्या दिवसापासून आम्ही या कार्यालयाला सुरुवात केली आणि संघटनासोबत आम्ही जुळलो, विचारविनिमय, ते सतत यासाठी झटत आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही थोडंसं बोलूया. अमितजी तुम्ही सुद्धा या ठिकाणी या बसा आणि आम्ही अमितजी सोबत सुद्धा आपण चर्चा करूया, कारण त्यांनी सुद्धा या याच्यामध्ये जे आहे खूप म्हणजे मेहनत घेतलेली आहे. कारण अमितजी, बिलकुल तुमचं सुद्धा अभिनंदन, कारण तुम्ही सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे आणि जे ठरवलं होतं तुम्ही की नाही आपलं सुद्धा स्वतः हक्काचं एक व्यासपीठ झालं पाहिजे आणि आमच्या व्यासपीठावर प- पत्रकार परिषद झाली पाहिजे. आज ते स्वप्न तुमचं पूर्ण झालं, कारण आज पहिली जे पत्रकार परिषद आहे भाई चंद्रशेखर आझाद यांच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहे, नेते आहेत, ते उत्तर प्रदेशचे राज्यमंत्री जे आहे आपल्या चॅनलमध्ये येऊन त्यांनी आज पत्रकार परिषद गेली घेतलेली आहे. काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
बिलकुल.
हा,
पहिली गोष्ट,
असू द्या हातातच. हम्म,
मी आता काही गोष्टी स्पष्ट बोलणार आहे आणि याच्यामध्ये कुणाच्या मनात दुखवले तर दुखवू द्या आणि स्पष्ट बोलणार आहे.
बिलकुल बोला स्पष्ट, आता व्यासपीठ आपलं आहे, स्पष्ट बोला. नाही मग शेवटी आपण दुसऱ्यांसाठी हे सगळं करतोय ना.
आणि मी जे आज बोलणार आहे त्याची मिरची खूप लोकांना लागणार आहे आणि लागू द्या. मी तुम्हाला सांगतो, मी गेल्या सात आठ वर्षापासून म्हणजे ॲक्टिव्ह पत्रकारितामध्ये आहे.
बिलकुल.
मी पहिलेच करायचो आणि सात आठ वर्ष पहिले मी एक दुपारचा पेपर होता जो डेली निघतो, जो बी ग्रुपचा पेपर आहे.
हम्म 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 हम्म
त्या पेपरला घेऊन मी त्यावेळेस पत्रकार भवनला जायचो आणि तिथे मी पत्रकारिता करण्याचा प्रयत्न करायचो.
हम्म
तिथले लोक मला म्हणायचे सगळ्यात पहिले की तुम्हाला इथे बसण्याचा अधिकारच नाही.
अच्छा.
म्हणजे बी ग्रुपचा पेपर मी तुम्हाला सांगतो, ज्याला मी रिप्रेझेंट करायचो, डेली दुपारी तो निघतो.
हम्म हम्म
म्हणजे तिथे गेल्यावर मला म्हणायचे की तुम्हाला तिथे आणि फारच अपमानित पद्धतीने, म्हणजे आम्ही पण पत्रकार आहोत, एवढ्या मोठ्या पेपरला आहोत आणि नेहमी आम्हाला कोणती गोष्ट काही कार्यक्रमाची काही माहिती पाहिजे नाही, वो बडे पत्रकारों के लिए, वो बडे पत्रकारों के लिए.
अच्छा.
म्हणजे कधी त्यांना तिथल्या व्यवस्थापकाला विचारले, काही इन्व्हिटेशन येतात तिथे, प्रेसची इन्व्हिटेशन, पत्रकार भवन म्हटलं तर तिथे येतात, मी तुम्हाला सांगतो इन्व्हिटेशन येतात.
हम्म
आम्ही तिथल्या कर्मचारी नाही वो बडे पत्रकारों के लिए, आपके लिए नहीं. म्हणजे कोणतीही गोष्ट विचारला तो बडे पत्रकार, म्हणजे नेहमी आम्हाला असं हे जाणीव करून देण्यात यायची की तुम्ही एक छोटे पत्रकार आहे, तुम्ही म्हणजे मी प्रिंटमध्ये असताना सुद्धा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एक छोटे पत्रकार हो, तुम्ही एक छोटे पत्रकार.
हम्म
नंतर त्यांनी एक नियम बनवला की फ्रंट लाईनमध्ये सोळा पेजवाले बसतील, म्हणजे बारा पेज दहा पेजवाले पण नाही, सोळा पेजवाले.
हम्म
तर फार अपमानास्पद अशी परिस्थिती होती. मग त्याच्यानंतर मी सोशल मीडियामध्ये पण आलो, त्याच्यानंतर आमचे जे लोक आहेत त्यांनाही फार तिथे अपमान सहन करायला लागायचा. बऱ्याच काही गोष्टी होत्या तिथे, व्हेंटिलेशनची व्यवस्था होती, पंख्याची व्यवस्था नव्हती, मागे कधी त्यांची व्यवस्था होती, त्यांना म्हटलं आपण पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे तुम्ही घरून पाण्याची बाटली घेऊन येता. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे फारच म्हणजे काही चांगली परिस्थिती नव्हती. त्याच्यानंतर प्रेस प्रेस क्लबचं निर्माण झालं. आम्हाला कित्येक वर्ष प्रेस क्लबकडून इन्व्हिटेशन पण यायचे नाही.
हम्म हम्म हम्म
आम्ही त्यांना कित्येक वेळा करायचो, आम्ही त्यांना न्यूजपेपर द्यायचो, तर आम्ही इन्व्हिटेशन तुमच्या संपादकाला, अरे म्हटलं संपादक साहेब दोन वाजता दुपारचा पेपर आहे, दोन वाजता बंद करून ते चालले जातात आणि आम्हालाच यायला लागतं ना चार वाजता पाच वाजता, तुम्ही त्यांना पाठवून काय फायदा.
हम्म हम्म
कित्येक मग कोणातरी मित्राला विचार, याला विचार, अरे आज आहे का, मग तिथे गेल्यावर प्रश्न तुम्हाला इन्व्हिटेशन आहे की नाही. म्हणजे फार म्हणजे असं चांगलं वातावरण नव्हतं.
मोठ्या मंत्र्यांच्या वगैरे जरी असले, म्हणजे तिथे मिड डे प्रेस वॉच असेल तर डिजिटल मीडियांना आमंत्रित नव्हते करत.
नाही आम्हाला तरी नव्हते करत. मग आम्ही जायचो, मग कधी आहे, मग जे काय असेल म्हणजे मी रुलाय जायचो, पण आपलं तर काम पत्रकारितेचं होतं.
हम्म. पण वर्षभर तर तुम्हीच सांभाळत होते ना पत्रकार परिषदेला, आपले सगळे डिजिटल मीडियाचेच लोक दिसत होते.
काय ते दिसत होते, पण कसं आहे की तो मान सन्मान पत्रकाराला मिळायला पाहिजे, तो तिथे मिळत नाही.
हम्म.
हा एक मोठा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट हे होती की जसं आज दिवस समजा एखादा पत्रकार इथून दहा किलोमीटर दूर राहतो, पंधरा किलोमीटर दूर राहतो आणि एक वाजता त्यांनी पत्रकार परिषद केली, दुसरी चार वाजता आहे, तो जाईल कुठे, थांबेल कुठे तो? हा एक खूप मोठा प्रश्न होता. मग तो इतक्या दूर बारा किलोमीटर पंधरा किलोमीटर घरी जाणं, मग तिथून परत चार वाजता दुसऱ्या असाइनमेंटसाठी येणं, ते पॉसिबल नव्हतं. तर एक आपली जी डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघ आहे त्याच्यात आपण सगळ्या या गोष्टी मांडल्या आणि त्याच्यानंतर मांडल्यानंतर असं झालं की सगळ्यात कोणतंही काम विना धनाने काही होत नाही. मी माझी इच्छा असेल मी खूप काही ताजमहल बांधावा, पण पैसा नसेल तर काहीच नाही.
बिलकुल
मी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर आपण खूप प्रयत्न केले त्याच्यामध्ये की एखादं ऑफिस आपलं हवं, आपण एखादं ऑफिस पाहिलं, तिथेही आपण ते रेंट वगैरे कमी करून घेण्याचा प्रयत्न केला, पण ते कमी केलेल्या रेंटमध्येही आपल्याला काही महिन्याचा ॲडव्हान्स द्यायचा होता, तेही आपल्याजवळ नव्हते. मग संतोषजी आले आणि त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला की चला बाबा मी घेतो, कारण ऑफिस चालवण्यामध्ये रेंटचा डिपॉझिट देणं हा भाग असतो.
बिलकुल
पण त्याच्यानंतर आता जसं आता मग मी त्यांना या सगळ्या गोष्टी सांगितल्या, मी त्यांना या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या अध्यक्ष साहेबांना की एखादा पत्रकाराला समजा एखादा स्टुडिओ लावायचा आहे तर आज स्टुडिओ लावायला त्याला आज लाखो रुपये खर्च आहे.
गरजेचं आहे. हो हो, लाखो खर्च खर्च करावा लागते.
दुसरी गोष्ट, स्टुडिओ तो मार्केट एरियामध्ये राहायला पाहिजे तरच लोक येतील.
हम्म हम्म.
तुम्ही मार्केट एरियापासून पंधरा किलोमीटर दूर राहाल तर ते तुमचं मार्केटच डाऊन होऊन जातं.
बिलकुल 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 बरोबर आहे.
तर ते म्हणतील यार याचं दहा दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर दूर आहे, मी जाऊ का, म्हणजे हा तर असं असेल. म्हणजे ते आज समजा बर्डी सारख्या ठिकाणी पंचशील चौकामध्ये समजा त्याला स्टुडिओ पाहिजे, आज इथे लाखोचा रेट आहे.
लाखोच आहे, बिलकुल
मग त्याच्यानंतर हे जे इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करणं झालं त्याच्यात परत लाखो रुपये लागतात.
बिलकुल.
म्हणजे आज तुम्ही आता हा मागचा स्टुडिओ पाहताय, आपल्या समोर एक स्टुडिओ आहे, क्रोमा आहे, म्हणजे तीन स्टुडिओ इथे आहे ऑलरेडी.
हम्म हम्म. इथे करू शकतो ऑलरेडी.
एका स्टुडिओमध्ये तीन स्टुडिओ. आता कोणाला पॉडकास्ट करायचं आहे तर मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हम्म.
म्हटलं साहेब आम्हाला काय रोजचे काय चॅलेंजेस येतात, हे आम्हाला हे रोजचे चॅलेंजेस आहेत. एक तर इथून दहा किलोमीटर दूर घरी जायला लागतं, पेट्रोलचा खर्च असतो, टाइम तुटते, एनर्जी तुटते.
बिलकुल.
आम्हाला मग कुठेतरी बसून समजा बातमी फाईल करता आली पाहिजे, ते वायफायची व्यवस्था त्यांनी करून दिलेली आहे इथे, पाण्याची व्यवस्था आहे इथे, चांगलं व्हेंटिलेशन आहे, इथे एसी आहे, सगळं सगळ्या व्यवस्था आहे इथे.
बिलकुल.
तर ते म्हणाले की मी, आणि ह्या सगळ्या संघटनेजवळ काहीच पैसा नव्हता. संघटना काय कोणती गोष्ट, आणि आपण काय सगळे युट्यूबर्स आहोत, आपली एवढी इन्कम नाही आहे की आपण जाऊन काही म्हणजे हे आपण करू शकू.
इन्कम.
तर ते मदतीला आले, ते म्हणे ठीक आहे मी मदत करतो, फायनान्शियल मदत करतो. आणि आज त्यांनी एवढी मोठी फायनान्शियल मदत केली, त्याच्यामुळे आपण ही भव्य वास्तू पाहतोय.
बिलकुल बिलकुल.
गडपायले साहेब समोर आले, त्यांनी खुर्च्या दिल्या.
हम्म.
यांचे सगळ्यांचे आपले आभार आहे काय. आणि आज इथे एवढी मोठी चांगली वास्तू उभी राहिली, कोणी पत्रकार इथे येऊन बसू शकतो, आपली बातमी फाईल करू शकतो.
आणि आणि भरगच्च पत्रकार परिषद सुद्धा आज झाली.
आज पत्रकार परिषद झाली.
बरं, मला एक सांगा वानखडेजी, आता ठीक आहे, आपण डिजिटल मीडिया म्हणून एक आपलं संघटनाचा डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल म्हणून या नावानं आपण हे भवन आपण चालवतो आहे, पण आता आपल्याला समजा प्रिंट मीडियाला सुद्धा बोलावं लागेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला, असे लोक पण मग तुम्ही सामावून घेणार आहात का मग पत्रकार परिषदेला?
ते येतील ना पत्रकार परिषदेला, येऊ शकतात ना, काही प्रॉब्लेम नाही. आपलं कोणाशी वैर नाहीये, आपलं कोणाशी वैर नाहीये, ते येऊ शकतात, पत्रकार हे करू शकतात.
बिलकुल.
तसे ते काही प्रिंटचे लोक आपल्याकडे मेंबर झालेले आहेत.
हम्म बरं, हो हो, बोला बोला.
नाही, याला मी थोडंसं कंप्लीट करून देतो. याला म्हणजे मी असं कंप्लीट करून देतो की आमची तर इच्छा आहे, आमची मनापासून इच्छा आहे की जेवढेही पत्रकार बंधू होतील, तो जगातला कोणत्याही कोपऱ्यातला का असो ना, त्याला जर आमच्या इथे येऊन प्रेस कॉन्फरन्स अटेंड करायची आहे आणि बातमी करायची आहे तो येऊ शकतो.
बिलकुल बिलकुल. आणि हो करू शकतो बिलकुल.
आणि प्रत्येक प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल कोणत्याही माध्यम, रेडिओचा जरी असेल तो तर तो पण येऊ शकतो.
हम्म बिलकुल बिलकुल.
आणि असं नाही की तो आमचा सदस्य नाही तर येऊ शकणार नाही.
नाही नाही बिलकुल
आम्ही कधी पाण्याला, विजेला कधी आम्ही हे म्हणणार नाही, अरे निसर्गाने म्हटलंय पाण्याचं दान करायला पाहिजे, ठीक आहे, आज विकत भेटते, आमच्या ऑफिसमध्ये फ्रीला बाजू आम्ही त्यांना.
बिलकुल निश्चित बिलकुल,
हा, खूप जास्ती खातिरदारी नाही करू, एकदम मान सन्मानामध्ये कुठं कमी नाही होत, अशी आमची इच्छा आहे बा.
पण मान सन्मान होणारच आहे.
सॉरी, हा आमची म्हणजे आम्हाला आम्हाला तुम्ही बघू शकता की आम्ही एका बाईकनी अध्यक्ष आणि कोषाध्यक्ष,
नाही नाही नक्कीच. मित्रांनो, ते आता आम्हाला सगळं ऍडजस्टमेंट करावं लागेल आहे, सगळ्या गोष्टी आपण करतो आहे आणि आपण घेऊ याच्यानंतर सगळे आपण ते पण आता
म्हणजे अशी परिस्थिती आमची आहे. हा, दुसऱ्या मुलाखतीमध्ये आमच्याकडे तेवढे बाईक राहतील.
माईक सुद्धा घेऊ. तर नक्कीच मित्रांनो, एक खूप मोठी हे आनंदाची गोष्ट आज नागपूर शहरामध्ये आहे की डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाचं एक कार्यालय उघडण्यात आलेलं आहे. उद्घाटन नक्कीच होईल, त्यावेळेस सुद्धा आम्ही उद्घाटनाच्या प्रसंगी तुम्हाला आम्ही सगळी माहिती देऊच. पण आज आमच्या इथे जे आहे पत्रकार परिषद घेण्याची सुरुवात मात्र झालेली आहे आणि ती सुरुवात जी झाली आहे भाई चंद्रशेखर आझाद यांचे समाज ए एस पी या पार्टीच्या माध्यमातून झालेली आहे. यामध्ये या ठिकाणी तुम्ही सुद्धा पत्रकार परिषदा घेऊ शकता. कुठल्याही पक्षाला बंधन नाही, कुठल्याही संघटनेला इथे बंधन नाही आहे. सगळ्यांसाठी हा मंच आमचा खुला आहे. आणि आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, कोषाध्यक्षांनी सुद्धा सांगितलं आहे की हे हा जो मंच आहे सर्वांसाठी आम्ही खुला ठेवलेला आहे. या ठिकाणी आम्ही आमचे काही प्रिंट मीडियाचे आमचे पत्रकार बंधू येतील तर त्यांचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आम्ही सन्मान करणार, त्यांचा सुद्धा आदर या ठिकाणी राहणार आहे. आमचे काही इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बंधू आहेत ते सुद्धा आमच्या इथे येऊन हक्कानं येऊन बसतील, ते सुद्धा आम्हाला इथे मार्गदर्शन करतील, त्यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सन्मानच करणार आहोत. पण एकंदरीतच डिजिटल मीडियाच्या बद्दलची जी तुमची जे भावना आहेत हे सुद्धा आता बदलणं काळाची गरज आहे, कारण डिजिटल मीडियाचा हा आता मुख्य प्रवाहाचा म्हणजे मीडियामध्ये मुख्य प्रवाह असा ठरलेला आहे. क्षणातच बातमी देणारा माध्यम आहे. आणि मी माझ्या सगळ्या डिजिटल मीडियाच्या जे संपादकांना सुद्धा सांगेल की आपण विश्वासार्हता अशी कमावली पाहिजे आणि बातमी आपण खरी बातमी देण्याचं या मंचावरून आपण काम करू. कुठलीही फेक बातमी आपल्या माध्यमातून जाणार नाही याकडे सुद्धा आपण लक्ष देऊ. कुठल्याही जाती धर्माच्या विरोधातल्या बातम्या आम्ही देणार नाही. कोणा जाती धर्माच्या भावना आम्ही सुद्धा दुखावण्याचा या ठिकाणी मंचावरून आम्ही तशा प्रयत्न करणार नाही, म्हणजे करणारच नाही. तर या सगळ्या गोष्टी आहे. आणि यानंतर आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर सुद्धा घेण्याचं ठरवलं आहे वानखडेजी, तर ते सुद्धा आम्ही घेऊ. चांगले चांगले वरिष्ठ जे मोठे संपादक आहेत, या, या डिजिटल मीडियामधले जाणकार आहेत, टेक्निकली माहिती देणारे लोक आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आम्ही दर आठवड्यातून दर पंधरा दिवसातून याच मंचावरून आमच्या डिजिटल मीडियाच्या नवीन संपादकांना, नवीन पत्रकारांना सुद्धा शिबिर घेण्याचं सुद्धा आपण कार्य करू. अध्यक्ष महोदय आणि आमच्या कोषाध्यक्ष महोदयांचं या ठिकाणी मी स्वागत करतोय.
मी आम्हाला मी मी आपल्याला सांगतो की कुठेतरी समाजामध्ये आणखी एक भावना आहे, पोर्टलवाला हा गरीब असतो, पोर्टलवाला हा पाचशे रुपये कमवतो म्हणून गरीब असतो.
बिलकुल बिलकुल
आता मला सांगा, जगामध्ये जे मोठे मोठे प्रतिष्ठान आहेत त्यांचं नाव कोणाचं मी घेणार नाही, तो मर्सिडीज येतो म्हणून तो का रईस झाला का?
बिलकुल बिलकुल नाही.
बातमी तो पण करतो आणि बातमी हा पण करतो.
हम्म हम्म
कुठल्याही जाती धर्माला म्हणजे सर्व धर्म समभाव, कुठल्याही जाती धर्माला, कुठल्याही पेपरला, कुठल्याही माणसाला आमच्या आमच्या इथे येण्याला काहीच बंदी नाही.
समभाव, बिलकुल बिलकुल बिलकुल. सगळ्यांचं स्वागत राहील आमच्या या डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाच्या कार्यालयामध्ये. तर नक्कीच मी पुन्हा तुम्हाला एक विनंती करतो की नक्कीच या ठिकाणी या, तुम्ही पत्रकार परिषदा घ्या, आमचे कोषाध्यक्ष तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध राहतील. आणि मी फीस सुद्धा सांगून देऊ.
नाही, पैशाचं असं आहे की तुम्ही तुम्ही या आणि समजून घ्या.
फीज सध्या सध्या आम्ही फक्त मेंटेनन्स, आमचं लाईट बिल आहे, आमच्या इथे सगळं आम्हाला जो खर्च लागणार आहे, फक्त मेंटेनन्स आम्ही शुल्क घेत आहोत. आम्ही काही मोठं शुल्क आकारत नाही. फक्त आम्ही सुरुवात एक हजार रुपये आम्ही घेऊ, कारण आमचं जे मेंटेनन्स आहे ह्या मेंटेनन्सचा खर्च आहे. बाकी आमचा उद्देश इथे पैसा कमावण्याचा बिलकुल नाही आहे.
आणि आणि आम्हाला आणि आम्हाला आतापर्यंत म्हणजे मला किंवा माझ्या कलिग्स लोकांना आम्हाला आतापर्यंत म्हणजे दहा ते पंधरा फोन आले असतील की आम्हाला घ्यायचे आहे.
हम्म बिलकुल आलेच
म्हणजे आमच्याकडे बुकिंग नाही आहे तो भाग नाही आहे, पण आम्ही हे गरिबांचं डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघ, गरिबांचं म्हणजे ज्यांच्याकडे पत्रकार परिषद घ्यायला पैसे नाही, ज्यांची आवाज लोक ऐकत नाही, अशा लोकांसाठी आमचं हे प्रतिष्ठान आहे.
आहे बुकिंग, पण बिलकुल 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 अशा अशा लोकांसाठी पण मंच आमचा उघडा खुला राहील.
म्हणजे ज्यांच्याकडे पैसे घेण्या पत्रकार परिषद घेण्याचा पैसेच नाही आहे ज्यांच्याकडे, त्यांना सुद्धा
त्यांनी सुद्धा या आमच्याकडे, आम्ही तुमचा आवाज, तुमचा जो आवाज आहे बुलंद करू.
आम्हाला जर खरोखर वाटतं की तो गरजू आहे, गरीब आहे, त्याला चार कॅमेरे भेटले पाहिजे, तर आम्ही चाळीस कॅमेरे त्यांच्या समोर लावून देऊ की तुम्ही बोला, हक्काची आवाज बुलंद करा, म्हणजे जेणेकरून शासनापर्यंत, प्रशासनाच्या व्यक्तीपर्यंत त्याच्यावर जर अन्याय झाला असेल तर आम्ही स्वतः लढा देऊ त्या गोष्टी.
नक्की तर नक्कीच मित्रांनो, एकदा तरी तुम्ही आमच्या डिजिटलमीडियान्यूजपोर्टलसंघाच्या या कार्यालयाला भेट द्या आणि शुभेच्छा सुद्धा आम्हाला द्या. हे नागपूरमध्ये हे मंच जो आहे मोठा उप खुला झालेला आहे, हे एक आपल्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.